नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास आवळा ज्यूस करून दाखवणार आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, आवळ्याचा सरबत करण्यासाठी मी आवळे हे स्वच्छ धुवून पुसून घेतले. ह्याला पाण्याचा अंश नाही ठेवला आणि आवळे आहे ना असे खराब नाही घ्यायचे. काय काय कधी बघा आवळे असे खराब असतात, ते असे हे थोडेसे फार हे आवळ्याचे ओरिजिनल डाग असतात ते चालून जातात, पण खराब आवळे घ्यायचे नाही. आता मी हे आपण कापून घेऊया आधी आणि मग आपण ज्यूस बनवायला घेऊया. हे बघा, आवळ्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आवळ्याचे बहुतेक आपल्याला गुण माहिती असतात, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणारच आहे. अशा प्रकारे मी आता ना हे बघा, आपण आवळे असे कापून घ्यायचे किंवा आपल्याला वेळ ते असं फोडी काढायला जमल्या तर फोडी पण काढायच्या, पण मी आता अशा प्रकारे कापून घेते. आता आपण आवळे कापून घेतले. आपल्याला आता हे मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचं आहे, याचा रस काढून घ्यायचा आहे. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेते. हे बघा, आता आपण वाटून घेतलं आहे. थोडंसं जड जातं वाटायला, बंद चालू बंद चालू करून वाटून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी न घालता यामध्ये करायचं आहे ना, आपण कपड्यामध्ये पण गाळू शकता. आता हे मी बारीक जे चाळण आहे त्यामध्ये गाळते. आता आपण हे सर्व गाळून घेऊया अशा प्रकारे. हे बघा, छान असा आवळ्याचा रस येतो. थोडासा वेळ लागतो वाटायला मिक्सरमध्ये. आता हे मी सर्व गाळून घेते अशा प्रकारे. हे बघा, हा आपला इतका आवळ्याचा रस काढून झाला आहे आणि हा चोथा मिळाला आहे. चोथा टाकून नाही द्यायचा, थोडासा सुकवून आहे ना आवळा सुपारीसारखं त्यामध्ये थोडीशी बडीशेप घालून खायचं. फ्रीजमध्ये ठेवायची डब्बी भरून आणि आपण हे खायचं, चांगलं असतं, आपल्याला माहिती आहे आवळा बहुगुणी आहे, फेकायचं नाही, चांगलं लागतं ते. आता आपल्याला ज्यूस बनवायला घेऊया. हे बघा, इकडे मी बारीकच गॅस ठेवला आहे, फास्ट नाही केला आहे. यामध्ये आपण पहिला आता हा आवळ्याचा रस घालून घेऊया. त्यानंतर ही साखर, त्यानंतर ही जिरा पावडर, सैंधव मीठ, त्याला काळं मीठसुद्धा म्हणतात, काळी मिरी पावडर, साधं मीठ. आता आपल्याला हे बारीक गॅस ठेवूनच आपल्याला हलवून घ्यायचं आहे, फास्ट करायचं नाही गॅस, नाहीतर साखर जळेल. त्यामुळे असं साखर विरघळेपर्यंत आणि थोडासा असा पाकासारखा प्रकार होईपर्यंत आपण ह्याला विरघळून घेऊया. आपण हे काळं मीठ, हे सर्व काळी मिरी पावडर, जिरं वगैरे घातल्यामुळे ह्याचा कलर बदलतो. आता आपण हे थोडंसं असं बारीक बारीक गॅस ठेवूनच असं ढवळून घ्यायचं. हे बघा, ह्यातली साखर विरघळून झाली की आपण हे स्लो आणि फास्टच्या असं मध्ये ठेवून आपल्याला ते आवळ्याचा हा ज्यूस घट्ट होईपर्यंत, जास्त घट्ट नाही थोडासाच अगदी आपण हे ढवळतच राहायचं. आता हे मी असं करून घेते. हे बघा, आता 20 एक मिनटं होऊन गेले आणि आपलं हे सरबतला व्यवस्थित कलर पण आला आहे आणि थोडंसं असं घट्ट, आपल्याला घट्ट एकदम पाक करायचा नाही आहे, थोडंसं असं बघा इतकं असं हे होत आलं ना तर आपल्याला ते आता गॅस बंद करून घ्यायचं आहे, नाही तर अजून ते घट्ट होणार ते. इतकं आहे बघा, इतकं घट्ट असं ठीक आहे. हे बघा, त्याला चिकटपणा भरपूर आला आहे. आता आपण गॅस बंद करून थंड झाल्यावर लिंबाचा रस घालून घ्यायचा. मी गॅस बंद करून घेते. हे बघा, आता हे आपलं हे आवळा ज्यूस आहे ते थंड झालेलं आहे. त्यामध्ये हा मी एक लिंबाचा रस, जेणेकरून हे दाट पण नाही होत आणि चव पण चांगली बॅलन्स राहते. तर आपण हे गाळून घ्यायचं, कारण काय माहिती आहे बघा, हे जिरा, काळं मोहरी पावडर ही आपल्याला चरचरीत सरबतमध्ये येता कामा नये, त्यामुळे आपण हे आता गाळून घेऊया. हे बघा, आपण हे असं गाळून घेऊया. मी या चाळणीमध्ये गाळून घेणार आणि पुन्हा दुसऱ्या चाळणीमध्ये गाळून घेणार. बघा, हा जो कस असतोय ना हा असा आपल्या ह्या चाळणीवर राहतो. आता अशा प्रकारे मी हे गाळून घेते सर्व. हे बघा, मी असं हे गाळून घेतलं आहे. हे कण ह्या वरती राहिलेत आणि ह्याच्यामध्ये थोडंसं जिरा पावडरचं हे आलेलं आहे. जर आपल्याला चालत असेल तर ठेवू द्यायचं, नाही तर अजून असं. हे बघा, आता आपलं एकदा हे करून झाल्यानंतर दुसऱ्यांदा मी चहाची गाळणी असते त्यामधून हे गाळून घेते, जेणेकरून जिरा पावडर वगैरे ही व्यवस्थित अशी आपली ही गाळणीवरती बसते आणि छान असं आपलं हे वस्त्रगाळ सरबत आपल्याला मिळतं. आता अशा प्रकारे मी हे सर्व गाळून घेते. हे बघा, जिरा पावडर कशी वरती आलेली आहे. आणि आता आपलं हे व्यवस्थित गाळून झाल्याच्या नंतर आपण आता हे बाटलीत भरून ठेवूया. बघा, काचेची बाटली व्यवस्थित गरम पाण्यामधून धुवून सुकवून घेतलेली आहे आणि हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवा, तुम्ही किती पण महिने असं राहू शकतं स्टोअर केलं तर. आता हे मी थोडं केलेलं आहे कारण सध्या आवळे मिळतात आणि मग जसे आपल्याला मिळत राहिले तसं आपण हे ज्यूस बनवून ठेवू शकतो. आता हे मी ह्यामध्ये भरून घेते.
हे बघा, पाव किलो आवळ्याचा हा एवढा ज्यूस तयार होतो. आता आपण सरबत करून मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सरबत बनवताना यामध्ये मी एक ग्लास एक चमचा असतो ना तो आपण ज्यूस घेतला आहे. आता आपण ह्यामध्ये पाणी घालून घेऊया. थंड पाणी घाला किंवा साध्या पाण्यामध्ये घाला, छान होतं. बघा, हा मोठा चमचा घेऊनच मी यामध्ये हे ज्यूस घातलेले आणि हे बघा कलर बघा छान येतो, सोनेरी तपकिरी असा हा आपला आवळा ज्यूसचा कलर होतो आणि छान लागतं. नक्की करून पहा. आणि ही रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे हे आपला आवळा ज्यूस तयार झालेले आहे आणि हे फ्रीजमध्ये आपण बरेच महिने राहू शकतं. आता अशा प्रकारे नक्की करा. मंडळी, छान असं मी आपणास आवळा ज्यूस करून दाखवला आहे. अशा छान छान रेसिपी किंवा मी इतर व्हिडिओसहित आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.